चंद्रोदय कोटानगर भाग क्रमांक 2, जुना विडी घरकुल, महेश कोठे कॉलनीच्या मागील बाजूस ड्रेनेज लाईन करून मिळावे याविषयी श्रीनिवास संगा यांच्या वतीने महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन. सदरच्या ठिकाणी ड्रेनेज लाईनची व्यवस्था नसल्यामुळे त्या या परिसरात राहणाऱ्या रहिवाशांना खूप त्रास होत आहे आणि तसेच त्या ठिकाणी पाणी साचून चालत येणाऱ्या जाणाऱ्यांची रस्त्यांची अडचण होत आहे आणि इथल्या परिसरामध्ये रोगराईही पसरत आहे. सध्या सोलापूर शहरामध्ये डेंग्यू, हिवताप, मलेरिया यासारख्या आजाराने सोलापूर शहर ग्रासले आहे. तसे आमच्या परिसरामध्ये कुठल्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये याविषयी श्रीनिवास संगा यांच्या वतीने महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन. आपण लवकरात लवकर आमच्या परिसरामध्ये ड्रेनेज लाईनची व्यवस्था उभी करावी आणि इथल्या नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेऊन आम्हाला उपकृत करावे. आपण आम्हाला सहकार्य करावे आणि आमच्या परिसरामध्ये राहणाऱ्या नागरिकांचे आरोग्य सुस्थितीत ठेवण्यासाठी मदत करावी, असेही श्रीनिवास संगा म्हणाले.
नमस्कार, माझं नाव श्रीनिवास किशोर संगा. आज बीडी घरकुलमध्ये कोटानगर या भागातील चंद्रोदय नगर भाग 2 या भागात अत्यंत वाईट परिस्थिती आहे. या भागातील नागरिकांना त्यांचं जीवन धोक्यात आलेलं आहे. इथं अक्षरशः नाल्यासारखं गटर भरलेलं आहे. प्रत्येकाच्या घरात ड्रेनेजचं पाणी घुसतो आणि इथं ड्रेनेज लाईन नाही, नळ पाईपलाईन नाही. आजूबाजूच्या चारही ठिकाणी ड्रेनेज लाईन केलेलं आहे, तरी देखील पाणी व्यवस्थित जात नाही. अनेक भागात अक्षरशः गटर नाल्यासारखं भरला जातो. विडी घरकुलमध्ये रोडपासून ते अनेक आणि रोड कॉन्ट्रॅक्टर हेही रोड करताना ते खड्डा मारून 2 फूट 1 फूट जे खड्डा आहे ते कॉन्क्रीट काढून रोड बनवलं पाहिजे. तसं न करता ते डायरेक्ट त्यांच्या त्या संबंधानं वरच्यावर रोड बनवून जमीन खाली, घरं खाली जात आहेत आणि रोड रस्ता वर येत आहे. आणि हे कष्टकरी भाग आहे. या भागात शाळेला जाणारे लेकरं असतील, करून खाणारे लेकरं असतील, आज आजारी पडतात. येथील संबंधित लोकप्रतिनिधीकडे 10 वेळा जाऊन यांचे अडचणी ते लोक दाखवले आणि ह्या भागातील अनेक नागरिकांनी त्यांच्या ऑफिसला गेले, काही लोकप्रतिनिधींना कळकळीची विनंती केली, तरी देखील ह्या लोकांकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. प्रशासनाला जाग आलं पाहिजे. स्मार्ट सिटीच्या अंतर्गत सोलापुरातील कुठलाही नागरिक शासनाच्या योजनेच्या अंतर्गत वंचित राहू नये. ह्या योजनेसाठी सुवर्ण महोत्सव हा योजनेच्या अंतर्गत सिटीतील नळ, रस्ते, ड्रेनेज, पाईपलाईन असे सगळे सुविधा नागरिकांना पोचवावं असं शासनाचा आदेश होता. आदेश असून देखील ह्या भागातील लोकांचा तुम्ही अक्षरशः परिस्थिती बघायला गेलं तर सिटीत आहेत किंवा आज झोपडपट्टीत आहेत हे अक्षरशः कळतच नाही.
झोपडपट्टीच आहे.
यांचं वाली कोण आहे? प्रशासनाला जाग आलं पाहिजे. प्रशासनानं जोपर्यंत रोड रस्ते आंदोलन, रोड रस्ते ड्रेनेज हे करत नाहीत तोपर्यंत इथल्या भागातल्या लोकांचं जीवन अक्षरशः दैनजीवनातला जो सकाळी उठून नित्यकर्म कामाला जायचं असतो, लेकरांना शाळेला जायचं असतो, अशा अनेक लोकांना रात्रभर जागून बसायची वेळ येते आहे. अक्षरशः मच्छरमुळं त्यांना मलेरिया, डेंग्यू अशा प्रकारचे रोगं व्हायला सुरू झालेत. शासनानं याची काळजी घ्यावी आणि इथल्या नागरिकांचं मत आहे की शासनानं ड्रेनेज लाईन, अंडरग्राऊंड लाईट व पाईपलाईन इथल्या भागातल्या लोकांना करून द्यावं. शासनाला माझी हेच विनंती आहे, जर लवकरात लवकर ह्या भागातील साचलेला नाला सिटीच्या चारी ह्या भागातील घरकुल कोटानगर ह्या भागातील प्रत्येक ठिकाणी पावसाचं पाणी साचलेला असतो. जोपर्यंत प्रशासन 8 दिवसात ह्याचा तोडगा काढावा. जर हे तोडगा न काढल्यास संबंधित ह्या भागातील नागरिकांना घेऊन आम्ही महापालिकेसमोर ठिय्या आंदोलन करू व तीव्र प्रकारचं आंदोलन करणार आहे. शासनानं ह्याच्यावर काळजीपूर्वक लक्ष देऊन ह्या भागातील लोकांचे अडचण दूर करण्यात यावा, अन्यथा ह्या इथल्या पाणी आम्ही टँकरमध्ये भरून महापालिकेत सोडू अशी आमची कळकळीची विनंती आहे. महापालिका तुम्ही जागा झालं पाहिजे, या भागातील लोकांचं कार्य पूर्ण केलं पाहिजे, आमची एवढीच विनंती आहे.